हाय फ्रेंड्स, मी दीपाली गायकवाड. मागच्या व्हिडिओमध्ये आपण रायगड किल्ला याविषयी माहिती पाहिलेली होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोंढाणा किल्ला म्हणजेच सिंहगड किल्ला याविषयी माहिती पाहणार आहोत. पुण्याच्या नैऋत्येला साधारण 25 किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 4400 फूट उंच आहे. सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वराच्या रांगेवर हा गड आहे. दोन पायऱ्यासारखा दिसणारा खंदकाचा भाग आणि दूरदर्शनाचा उभारलेला मनोरा यामुळे पुण्यातून कुठूनही तो लक्ष वेधतो. पुरंदर, राजगड, तोरणा, लोहगड, विसापूर, तुंग असा प्रचंड मुलूख या गडावरून दिसतो. सिंहगड या किल्ल्याचे आधीचे नाव कोंढाणा होते. स्थानिक महादेव कोळी लोकांच्या आख्यायिकेनुसार कौंडण्य ऋषी यांनी येथे तपश्चर्या केली म्हणून या डोंगराचे नाव कोंढाणा झाले. हा किल्ला पूर्वीपासून महादेव कोळी लोकांच्या ताब्यात होता. हा किल्ला पूर्वीच्या पुण्यनगरचे मुख्य होते. येथे महादेव कोळी राजा नागनाथ नागानाईक यांच्या ताब्यात होता. इसवी सन 1360मध्ये दिल्लीचा सुलतान मुहम्मद तुघलकाने दक्षिण स्वारी केली तेव्हा त्याला मंगोल आक्रमणापासून सुरक्षित राहण्यासाठी राजधानी देवगिरी येथे हलवली. पण त्यावेळी दख्खनच्या भागात कोळी राजांचे वर्चस्व होते म्हणून त्याने कोळी साम्राज्यावर आक्रमण केले. त्यावेळी त्याच्याच आणि स्थानिक महादेव कोळी राजा नागनायक यांच्यात मोठे युद्ध झाले. पुढे जनतेला घेऊन त्यांनी किल्ल्यात आश्रय केला. त्यांनी तब्बल 9 महिन्यापेक्षा अधिक काळ म्हणजे 1 वर्ष किल्ला लढवला. त्यांचा पराक्रम पाहून सुलतान चकित झाला, असे सुलतान शाही बकरीत याचे वर्णन आहे. पुढे रसद तुटल्यामुळे त्यांनी किल्ला सोडून दिला. सुलतान दिल्लीला गेल्यावर किल्ला पुन्हा घेतला. पुढे निजामशाहीपर्यंत किल्ला महादेव कोळी सामंतांकडे होता. पूर्वी हा किल्ला आदिलशाही राजवटीत होता. दादोजी कोंडदेव हे आदिलशहाकडून सुभेदार म्हणून नेमले होते. पुढे इसवी सन 1647मध्ये त्यांनी गडावर आपले लष्करी केंद्र बनवले. इसवी सन 1649मध्ये शहाजीराजांच्या यांच्या सुटकेसाठी शिवाजीराजांनी हा किल्ला परत आदिलशहाला दिला. पुरंदरच्या तहात जे किल्ले मोगलांना दिले त्यामध्ये कोंढाण्याचा समावेश देखील होता. मोगलांतर्फे उदयभान राठोड हा कोंढाण्यावरचा अधिकारी होता.
मूळचा राजपूत असलेल्या उदयभान राठोड याने मुस्लिम धर्म स्वीकारला होता. सिंहगडचे मूळ नाव कोंढाणा होते आणि शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचे विश्वासू सरदार आणि बालमित्र तानाजी मालुसरे आणि त्यांच्या मावळ्यांनी हा किल्ला एका लढाईदरम्यान जिंकला होता. या लढाईत तानाजींना वीरमरण आले आणि प्राणाचे बलिदान देऊन हा किल्ला जिंकल्यामुळे शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला हे वाक्य उच्चारले अशी आख्यायिका आहे. परंतु सिंहगड हे नाव त्याआधीपासूनच असल्याचेही आढळते. तानाजी मालुसरे म्हणून हजारी मावळियांचा होता. त्याने कबूल केले की कोंढाणा आपण घेतो असे कबूल करून वस्त्रे विडे घेऊन गडाचे यत्नास 500 माणूस घेऊन गडाखाली गेला आणि दोघे मावळे बरे मर्दाने निवडून रात्री गडाच्या कड्यावरून चढवले. गडावर उदयभान राजपूत होता. त्यास कळले की महाराज आले. ही खबर कळून कुल राजपूत कंबरकस्ता होऊन हाती तोहा बार घेऊन मशाल चंद्रज्योती लावून 1200 माणूस तोफाची व तिरंदाज बर्चेवाले चालून आले. तेव्हा मावळे लोकांनी फौजेवर राजपुतांचे चालून घेतले. एक प्रहर मोठे युद्ध झाले. 500 राजपूत ठार झाले. उदयभान किल्लेदार खाशा त्याशी व तानाजी मालुसरे यांची गाठ पडली. दोघे मोठे योद्धे महाशूर एक एकावर पडले. तानाजीचे डाव्या हातची ढाल तुटली. दुसरी ढाल समयास आली नाही. मग तानाजीने आपले डाव्या हाताची ढाल करून त्याजवर ओढवून घेतले. दोघे महारागास पेटले. दोघे ठार झाले. मग सूर्याजी मालुसरे म्हणजेच तानाजींचा भाऊ याने हिंमत धरून कुल लोक सावरून उरलेले राजपूत मारिले आणि किल्ला काबीज केला. शिवाजी महाराजांना गड जिंकल्याची पण तानाजी पडल्याची बातमी मिळाली तेव्हा ते म्हणाले, गड आला पण सिंह गेला. माघ वद्य नवमी दिनांक 4 फेब्रुवारी 1670च्या रात्री हे युद्ध झाले. सिंहगडाचे मूळचे नाव कोंढाणा. इसामी नावाच्या कवीने फुतूहस्सलातीन किंवा शाहनामा ई हिंद या फारसी काव्यात महम्मद तुघलकाने इसवी सन 1328 मध्ये कुंधियाना किल्ला घेतल्याची माहिती येते. त्यावेळेस हा किल्ला नागनायक नावाच्या महादेव कोळी राजाच्या ताब्यात होता. अहमदनगरच्या निजामशाही कारकिर्दीतील कोंढाण्याचे उल्लेख इत्यादी.
इसवी सन 1482, 1553, 1554 व 1569च्या सुमारासचे आहेत. इसवी सन 1635च्या सुमारास कोंढाण्यावर सीडी अवर किल्लेदार असताना मोगल व आदिलशहा यांनी मिळून कोंढाणा घेतला. यावेळेस इसवी सन 1636 मध्ये आदिलशहाचा खजिना डोणजाच्या खिंडीत निजामाचा सरदार मुदाजी मायने याने लुटला. शहाजीराजांच्या काळात सुभेदार दादोजी कोंडदेव मालवणकर यांच्या ताब्यात कोंढाणा असल्याचा उल्लेख आदिलशाही फरमानात आहे. दादोजी कोंडदेव आदिलशाहीचे नोकर असले तरी ते शहाजीराजांशी एकनिष्ठ असल्याने शिवाजीराजांनी त्यांच्या मृत्यूपर्यंत इसवी सन 1647 पर्यंत कोंढाणा घेण्याचा प्रयत्न केला नाही. त्यानंतर लगेचच हा गड राजांनी ताब्यात घेतला. इतिहासकार श्री ग. ह. खरे यांच्या मते तानाजी प्रसंग घडण्यापूर्वी कोंढाण्याचे नाव सिंहगड झाल्याचे कागदोपत्री पुरावे आहेत. कैलासवासी ह. ना. आपटे यांच्या कादंबरीतील मात्र तानाजी प्रसंगानंतर या किल्ल्याचे नाव सिंहगड झाले असा उल्लेख आहे. शिवाजीराजांच्या काळात व त्यानंतर हा किल्ला कधी मराठ्यांकडे तर कधी मोगलांकडे ताब्यात होता. सिंहगडावर पाहण्यासारखी बरीच ठिकाणे आहेत. दारूचे कोठार, टिळक बंगला, कोंढणेश्वर, श्री अमृतेश्वर भैरव मंदिर, देवटाके, कल्याण दरवाजा, उदयभानाचे स्मारक, झुंजार बुरुज, डोंगिरीचा उर्फ तानाजी कडा, राजाराम महाराज स्मारक, सुभेदार तानाजींचे स्मारक इत्यादी ठिकाणे आपल्याला पाहायला मिळतील. आपल्याला गडावर जाण्यासाठी स्वारगेट बसस्थानकापासून सारसबाग किंवा नेहरू क्रीडांगणाकडून जाणारा ह्या रस्त्याने सिंहगड अंदाजे 35 किलोमीटरवर आहे. स्वारगेटपासून 50 क्रमांकाच्या बस या मार्गावर धावतात. शिवाय 6 आसनी किंवा खासगी वाहने सिंहगडाच्या पायथ्यापर्यंत जाता येते. ज्यांना गडावर चालत जायचे नसेल त्यांच्यासाठी पायथ्यापासून गडावर जाण्यासाठी खासगी वाहने साधारण दर 30-60 मिनिटांनी धावतात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सिंहगड या किल्ल्याविषयी म्हणजेच कोंढाणा या किल्ल्याविषयी माहिती पाहिलेली आहे. जर आपण आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.